नमस्कार, मी दीपाली तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने गुढीपाडवा स्पेशल थाली. तर कशी बनवायची चला मग पाहूया. त्यासाठी काय काय साहित्य लागतं आणि कमीत कमी वेळामध्ये ही थाली तुम्ही कशी बनवतात चला मग पाहूया.
सर्वप्रथम मी कुकरमध्ये डाळ लावते. कुकरमध्ये आपल्याला तीन शिट्ट्या आपल्याला ही डाळ घ्यायची आहे. इथे मी तुरीची डाळ एवढीच घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून ह्या कुकरमध्ये ठेवते. तर हे तर एकदम छानपैकी आपल्याला चोळून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तसंच दुसऱ्या कुकरच्या भांड्यामध्ये मी इथे चार बटाटो घेतलेले आहे, तेही आपण एकदम छानपैकी धुवून थोडंसं पाणी घालून हे आपण इथं ठेवून देणार आहोत. कुकरमध्ये आपल्याला जवळपास तीन ते चार शिट्ट्या आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. कुकरमध्ये लावलं की हे खूप फास्ट होतं. तर हे शिजायला आपल्याला दहा ते पंधरा मिनटं लागतात. मग एकदम छानपैकी आपण शिजवून घ्यायचं हे. मी कुकरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरच आपण मीठ घालणार आहोत चवीनुसार आणि थोडंसं हळद. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि वरच्या बाजूला आपण चार बटाटू जे आहेत ते शिजवून घेणार आहोत. ह्याला एकदम छानपैकी झाकण लावून आपल्याला तीन ते चार शिट्ट्या आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जोवर आपलं डाळ आणि बटाटो शिजतं तोवर आपण भात करून घेणार आहोत. तर इथं मी एक कप तांदूळ घेतलेला आहे. घरात जे तांदूळ अवेलेबल असतात तेच तांदूळ मी इथं घेतलेले आहे. त्याला आपण एकदम छानपैकी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. एक दोन ते तीन वेळा आपण हे तांदूळ धुवून घ्यायचं आणि भिजत ठेवायचं. तर इथं पलीकडच्या गॅसवर माझा कुकर चालू आहे आणि मी एका मातीच्या भांड्यामध्ये भात बनवते. तर इथं मी त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि शहाजिरं घातलेलं आहे. शहाजिरं एकदम छान टेस्ट देतं भाताला, म्हणून मी शहाजिरं वापरलेलं आहे. अद्रक लसणाची पेस्ट घातलेली आहे आणि एक छोट्या आकाराचा कांदासुद्धा मी इथं घातलेला आहे. हे सगळं आपण एकदम छानपैकी कांद्याचा रंग चेंज होईपर्यंत आपण परतून घ्यायचं. तर इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, त्यात सर्वप्रथम मी हिरवी मिरची घालून घेतलेलं आहे. त्या एक दोन मिनटं आणखीन फिरून घेऊया.
तर इथे मी टमॅटो घातलेला आहे, तसंच पत्तागोबी, गाजर, फ्लावर आणि ढबू मिरची, बटाटा असं मी घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार भाज्या ज्या आहेत ते कमी किंवा जास्त करू शकता. ह्याच्यामध्ये आपण सर्वप्रथम मीठ घालून घेऊया. इथं माझ्याकडे बिर्याणीचा मसाला आहे, तो मी इथं घातलेला आहे एक छोटा चमचा. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यामध्ये आपण लाल तिखट घालून घेऊया टेस्टनुसार. तुम्हाला जर मिरची घातलाय तुम्ही एखाद्या वेळेस स्किप पण करू शकता, कारण की हिरवी मिरची आहे. आणि पाव चमचा इतकं मी हळद घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं की ह्याच्यामध्ये जवळपास चार चमचे मी दही घालते.
दह्यामुळे ह्या भाताला एकदम छान टेस्ट येते. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि आपल्याला सतत हात फिरवत ह्या भाज्यांमध्ये हलवून घ्यायचं आहे. आणि दोन मिनटे झाल्यानं की आपण याच्यावर झाकण ठेवायचं. तर भाज्या एकदम छानपैकी शिजलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर घातलेलं आहे, तुम्ही हवं असलं तर थोडंसं पुदिनासुद्धा घालू शकता. आणि धुवून ठेवलेला तांदूळ जे आहे ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. एकदम छानपैकी व्यवस्थित धुवून घेतलं. आणि इथं मी गरम पाणी घातलेलं आहे, कारण की आपला भात जो आहे तो लवकर शिजावा म्हणून. तर इथं मी गरम पाण्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर आणि ह्याला मी झाकून एक दहा मिनटेच ठेवणार आहे. आणि दहा मिनटानंतर आपला भात एकदम छानपैकी शिजलेला आहे. सर्वात शेवटी आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. चेक करायचा की आपला भात शिजला आहे का नाही. तर हा आपला भात बनवून तयार आहे. आता आपण कुकर पाहूया. तर कुकरमधलं डाळ आणि बटाटो एकदम छानपैकी आपले शिजलेले आहेत. ह्याला सर्वप्रथम आपण फेटून घेऊया, म्हणजे डाळ जी आहे ती एकजीव होते. तुम्ही हवं असेल तर ह्याला वडणं तडका देऊ शकता किंवा ह्याला एकदम छान वेगळी अशी फोडणी पण देऊ शकता. तर मी ह्याला वेगळी अशी फोडणी देणार आहे. त्यासाठी मी एका पॅनमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे, एक छोटा चमचा जिरं सॉरी मोहरी घातलेला आहे, पाव चमचा हळद घातलेला आहे. हे एकदम छान आपल्याला तडतडून घ्यायचं आहे. मोहरी एकदम छान तडतडल्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये अद्रक आणि लसणाची पेस्ट घालणार आहोत. थोडीशी कोथिंबीर घालायची, कारण की माझ्याकडे कढीपत्ता नव्हता, त्याच्यामुळे मी थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये घातलेली आहे. हे सगळं आपण व्यवस्थित परतून घ्यायचं, कांदा वगैरे घालून. कांद्याचा रंग चेंज झाला की मग टोमॅटो घालायचे. ह्याच्यामध्ये आपण मीठ घालायचं. मीठ थोडंसं जपून घालायचं, कारण आपण डाळीमध्ये ऑलरेडी मीठ घातलेलं आहे.
इथे मी लाल तिखट एक छोटा चमचा घातलेला आहे आणि गरम मसाला एक अर्धा चमचा घातलेला आहे. आणि डाळ जी आपण फेटून घेतली होती ती आपण ह्याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. तुम्हाला ही डाळ कितपत पातळ हवी त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आणि सगळ्यात शेवटी थोडंसं कोथिंबीर घालायचं. डाळीला एकदम छान उकळी आली की आपली ही डाळसुद्धा बनून तयार झालेली आहे. एकदम छान आपली डाळ बनलेली आहे. तर आता आपण भाजी करणार आहोत बटाट्याची. एकदम सिंपल अशी भाजी करणार आहे मी. त्यासाठी मी इथं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो घेतलेले आहे. त्याच्यामध्ये लसूण घातलेला आहे आणि एक इंच इतकं मी आलंसुद्धा घातलेलं आहे. आणि आलं आपण बारीक कापून घालायची, बस एवढं घालायचं. थोडंसं कोथिंबीर घालायचं आणि एक हिरवी मिरची घालायची. आपल्याला दुसरा कुठलाही मसाला इथं घालायचा नाही. हे सगळं आपण एकदम छानपैकी बारीक करून घेत घेतलेलं आहे. तर इथे मी एका कढईमध्ये जवळपास दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी एकत्र छान आपल्याला तडतडून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि दोन ते तीन मीडियम साईजचे कांदे मी इथं घेतलेले आहे. कांदा एकदम छानपैकी कलर चेंज झाला की आपण ह्याच्यामध्ये मसाला जो वाटून ठेवला होता तो घातलेला आहे. तर ह्याला आपण झाकून एक दोन मिनटं वाफून घेऊया. त्यातलं सगळं पाणी संपलं की आपण ह्याच्यामध्ये बटाटो घालून घेऊया. तुम्ही हवं असलं तर तुमच्या आवडीच्या भाज्या इथे तुम्ही ॲड करू शकता, मिक्स भाजी बनवू शकता किंवा नुसतीच बटाटा बनवू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं भाजी बनवू शकता ह्या ग्रेव्हीमध्ये. तर इथे मी साठवणीचा मसाला जवळपास दीड चमचा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला इथं घातलेला आहे. सब्जी मसालासुद्धा तुम्ही इथं घालू शकता. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मी सगळं मीठ एकदमच घातलेलं आहे. तर हे एकदम छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि मग आपण उकडून ठेवलेला बटाटा इथं घालून घेणार आहोत. तर इथं तुम्ही फ्रोझन मटार घेऊ शकता. मी इथं फ्रोझन मटार घेतलेला आहे आणि थोडंसं फ्लावर घेतलेलं आहे. ह्या दोनच भाज्या मी इथं वापरलेल्या आहेत. तुम्ही हवं असेल तर तुमच्या आवडीनुसार दुसऱ्या भाज्यासुद्धा इथं घेऊ शकता. तुम्हाला ही भाजी कितपत पातळ हवी त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता आणि झाकण ठेवून ह्याला दोन ते तीन मिनटं वाफवून घेऊ शकता. तशी ही आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. एकदम छान टेस्टी ही आपली भाजी बनवलेली आहे. ह्याला झाकण ठेवून फक्त दोनच मिनटं आपल्याला वाफवायचं आहे. तयार आहे आपली ही भाजी. तर इथे मी पुरीसाठी कणिक मळून घेते आहे. त्याच्या एक जवळपास तीन वाट्या इतकं मी कणिक घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक वाटीत कमी रवा घातलेला आहे. रवा तुम्ही जाड किंवा बारीक कुठलाही घेऊ शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. वरनं तेल वगैरे घालायची गरज नाही. पीठ एकदम छान घट्टसर आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर ह्याला मी झाकून एक दहा ते पंधरा मिनटं पीठ रेस्ट करायला ठेवते. तर इथे मी एका कढईमध्ये जवळपास तीन ते चार चमचे तूप घातलेलं आहे आणि तूप आपलं थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये मी एक कप इतकं रवा घालते. रवा इथं मी बारीक घातले बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा एकदम छान आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा असतो तुपामध्ये. आणि जेव्हा आपला रवा भाजून होईल तेव्हा आपण इथे पाणी घातलेलं आहे. मी एक कप रव्यासाठी दोन कप पाणी घातलेलं आहे आणि एकदम छानपैकी आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मी पाणी कमी घ्यायचं कारण म्हणजे हा बारीक रवा आहे. जर ह्याच्यावेळी तुम्ही जाड रवा घेतला तर इथं पाणी थोडंसं आपल्याला जास्त लागेल. तर इथं मी जेवढं रवा घेतला तेवढं मी साखर घेतलेलं आहे. जवळपास एक कप इतकं मी साखर घेतलेलं आहे. साखर आपण एकदम छानपैकी ह्या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. हवे असलं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स कमी जास्त करू शकता. भरपूर असे ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचा. शिरा तर आपला एकदम छानपैकी बनवून तयार झालेला आहे. झटपट बनतो. तर शिरा आपला बनवून तयार झालेला आहे आणि एकदम छान आपलं पीठसुद्धा भिजलेलं आहे.
तर इथं मी पुरी लाटून तयार करते. बघू शकताय तुमच्या आवडीनुसार तुम्ही पुरी लहान किंवा मोठ्या आकाराने बनवू शकता. जाडी आपल्याला थोडीशी जास्त ठेवायची असते पुरी करताना. आणि तेलामध्ये एकदम छानपैकी परतून घ्यायचं. बघू शकताय तुम्ही एकदम छान टम्म अशी आपली पुरी फुगलेली आहे आणि रवा घातल्यामुळे ती खूप वेळ अशी क्रिस्पी होते. तर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम गॅसवर आपल्याला हे पुऱ्या जे आहेत ते भाजून घ्यायचे आहे. हाय पण जास्त ठेवायचे नाही आहे, नाहीतर ला काळसर आपल्या पुऱ्या जे आहेत ते तळले जातात. तर इथं बघू शकता मी ताट सर्व करते. इथं एकदम छान गरमागरम रसरशीत आपली मटार आलू भाजी बनवून तयार झालेली आहे आणि दाल तडका इथं मी बनवलेला आहे.
लिंबू पण घे.
एकदम छानपैकी याच्यावर कोथिंबीरनं गार्निशिंग करायचं आणि इथं आपला गरमागरम शिरासुद्धा तयार आहे. त्याला मी एका प्लेटमध्ये ठेवलेला आहे आणि आपण मसाला भात जो बनवला होता तो मी घेतलेला आहे आणि गरमागरम पुरी इथं आपण ठेवून देऊया. पुरी तेलकटसुद्धा होत नाही रवा घातल्यामुळं आणि त्याच्यामुळे एकदम छान टम्म असे आपली पुरी भरपूर वेळ फुगलेली असते. थोडंसं सॅलड तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार काही ठेवू शकता. मी कांदा आणि लिंबू ठेवलेला आहे. I hope तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय फ्रेंड्स.